काय म्हणताय, मुलांना सुट्ट्या लागल्यात आणि त्यांना असं चटपटीत झणझणीत छान काहीतरी खायचं आहे. अहो मग आजची ही रेसिपी खास तुमच्यासाठीच आहे. कसली वाट पाहताय, तर तुम्ही सुद्धा व्हिडिओ पूर्ण पहा आणि अशाच प्रकारे मुलांना सुद्धा बनवून द्या. हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चिकनचा एक अगदी झटपट होणारा, घरच्या साहित्यामध्ये होणारा असा एक रेसिपी बनवलेली आहे. तर हे पहा, आपण आज चिकन 65 बनवलेला आहे. हे पहा, अगदी हॉटेलमध्ये जसं मिळतं त्याच प्रकारे बनवलेलं आहे. बनवायला सुद्धा अगदी सोपं आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर आपण इथे बाउलमध्ये हे बोनलेस चिकन घेतलेलं आहे. हे पहा, तर अशा प्रकारे मी ह्याचे स्मॉल स्मॉल पीस करून घेतलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे. तर हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण आता मसाले घालून घेऊया. तर यामध्ये आलं लसूण आणि 2 चमचे, तुम्हाला किती तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. जिरा पावडर घालूया, मी 1 चमचा घातलेली आहे. इथे तुम्ही गरम मसाला सुद्धा घालू शकता. आणि अर्धा चमचा इथे मी काळं मिरपूड घातलेली आहे, तर ही घाला, याने छान अशी चव येते. आणि यामध्येच आपण आता 1 चमचा घट्ट दही घालणार आहेत. आता आपण इथे आमचूर पावडर घालत नाहीयेत. आणि कढीपत्त्याची पानं तुम्ही इथे कट करून घेऊ शकता किंवा अशी तोडून सुद्धा घालून घ्या. चवीनुसार मीठ आणि हे आपण छान मसाले सर्व यामध्ये मिक्स करून घेऊया. पहा, आपण लाल तिखट घातलेलं आहे. आता इथे मी हिरवी मिरची घातलेली नाहीये. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची सुद्धा घालू शकता. करून घेऊया. थोडासा फूड कलर घातलेला आहे, कारण हे आपण जरी मिरची पावडर घातली आहे पण असा छान याला असा कलर आला तर तो अगदी छान दिसतो, म्हणून तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. हे पहा, आणि हे छान आपण मिक्स करून घेऊया. आणि आता हा आपण अर्धा तास मॅरिनेट करून ठेवूया. हे पहा किती सुंदर कलर आलेला आहे.
तर हे आपला अर्धा तास झालेला आहे. आता यामध्ये याला छान असं कोटिंग यावं म्हणून आपण इथे 2 चमचा कॉर्नफ्लोअर घालत आहोत आणि 2 चमचे आपण तांदळाचं पीठ घालतोय आणि हे याला छान असं मिक्स करून घेऊया. पण आपण तांदळाच्या पिठाने जास्त छान असे हे कुरकुरीत होतात. तर हे पहा, तेल गरम झालेलंच आहे. तर त्यामध्ये आपण आता हे पीस सोडून घेऊया. तर हे पहा, अगदी कमी साहित्यामध्ये आणि पटकन असे हे होतात आणि सर्वांनाच खायला सुद्धा आवडतात. आपण हे स्टार्टर म्हणून खाऊ शकतो किंवा एखाद्या पार्टीसाठी, प्रोग्रामसाठी हे मॅरिनेट करून अगदी वेळेवर सुद्धा तळून घेऊ शकतो. व्हायला सुद्धा याला वेळ लागत नाही. तर हे पहा, पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता याचा कलर सुद्धा किती सुंदर आलेला आहे आणि कोटिंग सुद्धा अगदी व्यवस्थित झालेलं आहे. तर हे पहा, हे झालेले सुद्धा आहे. आता आपण काढून घेऊया. अगदी छान असे हे मस्त क्रिस्पी तयार झालेले आहेत. आता काढून घेऊ. तर हे पहा, अगदी छान असे आपले हे चिकन तयार झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी हे शिजलं सुद्धा आहे, अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण याला तडका देऊया. तर हे पहा, इथे तडका देण्यासाठी मी एका पॅनमध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे आणि त्यावर लसूण घालून घेते. लसूण मी अगदी 5 ते 6 पाकळ्या अशा घेतलेल्या आहेत आणि हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि थोडासा कढीपत्ता सुद्धा घालून घेते. पहा, तर हे पहा, आता यावर आपण हे तयार चिकन घालून घेऊया आणि अगदी एका मिनिटासाठी आपण याला हे परतून घेऊया, म्हणजे लसणाची छान अशी याला ही फोडणी बसते. आणि अगदी थोडंसं आपण काळं मिरी यावर टाकूया, याने छान चव रुची येते.
तर हे आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, आपला हा चिकन 65 किती छान कुरकुरीत आणि क्रिस्पी असा झाला आहे. तुम्ही पाहू शकता, हा पहा एकदम मस्त झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा. अगदी आपल्या घरच्या साहित्यात बनवून होतो. आपण हा स्टार्टर म्हणून सुद्धा वापरू शकतो किंवा मुलांना लगेच सुद्धा बनवून देऊ शकतो. आणि अशाच हटके आणि युनिक रेसिपींसहित पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.